डॉक्टर खूप झाले जगात आता. डॉक्टरांची संख्या एवढी झाली काही काळानंतर तर आता भीती वाटायला लागली. डॉक्टर लोकांना पेशंटचं सर्व अवयव वाटून घ्यावं लागतील. डॉक्टर एवढे होऊन राहिले की कदाचित पहिल्या चौकात जर आम्ही अकोल्याच्या गेलो आणि त्याला सांगितलं की बा कान दुखून राहिला आमचा, तो म्हणेल कोणता? आपण म्हणू उजवा. तो म्हणेल नाही, मी डाव्या कानाचा डॉक्टर आहे, उजव्या कानाचा समोरच्या चौकात आहे. डॉक्टरच एवढे होऊन राहिले तर काय करतील, वाटून घ्यावं लागेल नाही का? डोळ्याचा तसंच होईल, तिथे लिहिले जाईल उजव्या डोळ्याचे डॉक्टर, नाही का? डॉक्टरनी टाकला दवाखाना, कर्ज घेऊन दवाखाना टाकला, दवाखाना काही चालत नव्हता. मग युक्ती लावली, एक मोठं बोर्ड लिहिलं दवाखान्याच्या याच्यावर आणि डॉक्टरांनी लिहिलं की पाचशे रुपयात कुठल्याही बिमारीचा इलाज केला जाईल आणि जर आम्ही इलाज नाही केला तुमचा, आमच्याकडे जर ती औषध नसेल तर आम्ही तुम्हाला हजार रुपये परत करू. आता कोरोनाच्या काळात लॉकडाऊन होतं, लोक घरीच होते. कोरोनाच्या काळात लोकांनी काय घरी जरी होते तरी लोक काही स्वस्त नाही बसले, हॉटेलच लागल्या होत्या घरी. काळ भजे उद्याच काही ना काही चांगलं. आपण रोजचे सण केले कोरोनाच्या काळात, उद्या कर्ज पाहून घेऊ, कर्ज कोरोना गेल्यावर. एक माणूस घरी होता कोरोनाच्या काळात, त्यांनी असं ठरवलं की या डॉक्टरची पाटी जी लावली आहे ती पाचशे रुपयात इलाज, आणि नाही झाला थोडा इको कमी कर्जा, पाचशे रुपयात जर इलाज नाही झाला माझा तुमचा तर आम्ही तुम्हाला एक हजार रुपये परत करू. बहुत बढिया, एक हजार रुपये आम्ही तुम्हाला परत करू. असे डॉक्टर पाहिजे ना, म्हणजे तब्येत जर नादुरुस्त झाली तर पैसे वापस आण, म्हणजे पैसे द्यायचे आणि तब्येती नाही दुरुस्त झाली, एक हजार रुपये परत. गेला हा कोरोनात घरीच होता लॉकडाऊन मध्ये. डॉक्टर बोला काय झालं? म्हणे डॉक्टर काय झालं, जीभीची चव गेली. म्हणे चव गेली, काही खाल्लं तरी समजूनच नाही राहिलं काय खाल्लं तर. असं काय? पेशंटला कंपाऊंडरला आवाज दिला डॉक्टरने, कंपाऊंडर मागच्या सतरा नंबरच्या बॉक्समधून एक शिशी घेऊन ये. आणली त्यांनी सतरा नंबरच्या बॉक्समधून एक शिशी. डॉक्टर म्हणे दोन औषध झाकण काढ आणि याच्या तोंडात टाक. दोन झाकण औषध घेतलं, याच्या तोंडात टाकलं. जसं टाकलं यांनी ती औषध वापस गुळणी परत बाहेर फेकली. अहो म्हणे डॉक्टर हे तर पेट्रोल आहे म्हणे. खरंच पेट्रोल होतं ते, हे तर पेट्रोल आहे म्हणे. आली की नाही चव म्हणे वापस, चला आणि पाचशे रुपये. हा म्हणे पैसे कमवायसाठी गेलो होतो, गमून आलो. परत दुसऱ्या दिवशी गेला, म्हणे आता आज जातो पैसे आज तर कमवतोच, कालचे गेलेले पाचशे कमवतो. डॉक्टर डॉक्टर म्हणे आता काय झालं? आता म्हणे स्मरणशक्ती गेली, काहीच आठवत नाही, अजिबात काही आठवत नाही म्हणे. डॉक्टरनं आवाज दिला कंपाऊंडरला, कंपाऊंडर बोला डॉक्टर साहेब, सतरा नंबरच्या बॉक्समधून एक शिशी घेऊन ये. हा म्हणे हा त्याच्यात पेट्रोल आहे, कालच खा तुम्ही पाजलं होतं. म्हणे आली का स्मरणशक्ती? आणि पाचशे रुपये.
घरी आला, बायको म्हणे कमून तर काही नाही राहिले, गमूनच राहिले, दोन दिवस झाले म्हणे हजार रुपये गमवले. नाही नाही आता उद्या जातो, गेलेले हजार रुपये सुद्धा परत आणतो, काही हरकत नाही. गेला, डॉक्टर डॉक्टर म्हणे आता काय झालं? काहीच दिसून नाही राहिलं म्हणे, डोळ्यासमोर पूर्ण अंधार आहे माझ्या, काहीच नाही दिसत, अजिबात काही नाही दिसत. डॉक्टर म्हणे याची औषध माझ्याकडे नाही, द्या म्हणे मग हजार रुपये. तुम्ही बोर्डावर लिहिलेलं आहे ना की ज्याही बिमारीचे औषध नसेल आम्ही हजार रुपये परत देऊ, द्या हजार रुपये परत. डॉक्टरने खिशात हात घातला, पन्नास पन्नासच्या दोन नोटा काढल्या, हे घ्या म्हणे बा तुमचे हजार रुपये. यांनी ते पाहिले, हा हा हे तर पन्नास पन्नासच्या दोन आहे म्हणे, आली का नजर, चला ना पाचशे रुपये. जगात प्रत्येक माणूस आपल्यापेक्षा हुशार आहे सज्जनो, हे लक्षात ठेवा.